पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राज्यातील 50,000 शिक्षकांना 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा अनुदान मिळावे, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी विनाअनुदानित कृती समितीचे शिक्षक एकवटले असून राज्यातील पालकमंत्र्यांच्या घरी कोल्हापूर ते गारगोटी पायी दिंडी काढून मागण्यांचे निवेदन देणार आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षकांनी गांधीगिरी दाखवत कोल्हापूर ते गारगोटी पायी दिंडी काढून शिक्षकांच्या प्रश्नांकडे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे लक्ष वेधून घेतले आहे. प्रत्यक्षात या पायी दिंडीस गुरुवारी सकाळी कोल्हापूर येथून सुरुवात करण्यात आली आहे. गुरुवारी सकाळी दसरा चौक कोल्हापूर येथून पायी दिंडीची सुरुवात झाली. या आंदोलनाचे नेतृत्व Maharashtra राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, Sangli जिल्हाध्यक्ष संदीप काळे, केदारी मगदूम हे करीत आहेत. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या निवासस्थानी ही दिंडी धडकणार आहे. दरम्यान दसरा चौकातील छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दिंडीस सुरुवात झाली. शिक्षक आमदार जयंत आसगावकर, शिक्षक भारतीचे दादासाहेब लाड, भारत रसाळे, के. के. पाटील यांनी दिंडीत सहभाग घेतला आणि आपल्या मनोगतातून तातडीने अनुदान वितरित करण्याची मागणी सरकारकडे केली. यावेळी शिक्षकांनी अनुदान मागणी संदर्भात घोषणांनी परिसर दणाणून सोडला. शिक्षकांच्या अनुदानाचा प्रश्न वर्षानुवर्षे रेंगाळत असून शेकडो आंदोलन केल्यानंतर वाढीव टप्प्याचा GR निघतो, मात्र त्यासाठी निधीची तरतूद वर्षभर होत नाही आणि मग शिक्षकांना यासाठी पुन्हा आंदोलन करावे लागते, ही शोकांतिका आहे. शासन स्तरावर सध्या टप्पा अनुदान घेत असलेल्या राज्यातील सरकारमान्य, खाजगी, अंशतः अनुदानित शाळांना 20% अनुदानाचा वाढीव टप्पा निधीसह मंजूर करण्याचा शासन निर्णय 14 ऑक्टोबरला जाहीर करण्यात आला. या निर्णयानुसार राज्यातील खाजगी अंशतः अनुदानित ज्या शाळांनी निकषाची पूर्तता केली आहे अशा 820 प्राथमिक शाळा, 3513 वर्ग तुकड्या व त्यावरील 8602 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, 1984 माध्यमिक शाळा, 2380 वर्ग तुकड्या व त्यावरील 24,028 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, 3040 उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय 3043 वर्ग तुकड्या, अतिरिक्त शाखा व त्यावरील 16,932 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी विविध टप्प्यावर वेतन अनुदान घेत आहेत. त्यांची एकूण संख्या 844 शाळा, 8936 वर्ग तुकड्या, अतिरिक्त शाखा व त्यावरील एकूण 49,562 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी एवढी आहे. त्यांना 20% अनुदानाचा पुढील टप्पा जाहीर करण्यात आला. परंतु 8 महिने उलटून सुद्धा शासनाने याची गांभीर्याने दखल घेतलेली नाही आणि निधीची तरतूद केलेली नाही. या दिंडीमध्ये नियमित 58 किलोमीटरचे अंतर कापले जाणार आहे. विनाअनुदानित शाळा कृती समिती पदाधिकारी, महिला शिक्षक यांच्यासह शेकडो शिक्षक सहभागी झाले आहेत. ज्या ठिकाणी रात्र होईल त्या गावातच मुक्काम करण्याचे नियोजन केले आहे. पायी दिंडीस साधारणपणे 2 दिवसाचा कालावधी लागू शकतो. राज्य सरकारकडून टप्पा अनुदान घेत असलेल्या खाजगी अंशतः अनुदानित शाळांना 20% अनुदानाचा वाढीव टप्पा निधीसह मंजूर झाला आहे. त्याची जून 2024 महिन्यापासून अंमलबजावणी करण्याचा शासन निर्णय झाला. याचा राज्यातील 49,562 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. मात्र हिवाळी उन्हाळी अधिवेशनात आर्थिक तरतूद न झाल्याने विना अनुदानित शिक्षक नाराज आहेत. येत्या अधिवेशनात शासनाने तात्काळ याची अंमलबजावणी करावी अशी मागणी राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी केली आहे. राज्य सरकारने 2001 पासून कायम विना अनुदानित तत्वांवर शाळांना मान्यता दिली आहे. त्यानंतर 2009ला कायम शब्द वगळण्यात आला. विना अनुदानित शिक्षकांनी आंदोलने, मोर्चे काढले. त्यानंतर 2016मध्ये अनेक शाळांना अनुदानाचा पहिला टप्पा मिळाला. त्यानंतरही शिक्षकांना वाढीव अनुदानासाठी संघर्ष करावा लागला. गेल्या 1 ऑगस्ट ते 15 ऑक्टोबर 2024मध्ये शिक्षकांनी राज्यव्यापी 75 दिवसाचे बेमुदत आंदोलन केले. तर आतापर्यंत या शिक्षकांनी वेगवेगळी 300 आंदोलने केली असल्याचे जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे यांनी केले आहे. यावेळी Dada Lad, SD Lad, Bharat Rasale, Shivaji Malkar, K. K. Patil, Uday Patil, Kedari Magdum, Shashikant Khadke, Anil Rahaykar, Hemant Dhanawade, Jalinder Kamble, Arvind Patil, Prabhakar Kuple, Bhanudas Gade, Neha Bhusari, Bhagyashree Rane, Jayashree Patil, Rekha Sangpal, Yuvraj Patil, Kedari Magdum, Sawanta Mali, Santosh Patil, Bhanudas Gade, Sachin Marlikar, Uttam Jadhav यासह शेकडो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार. Maharashtra राज्य कृती समिती कोल्हापूर याच्या वतीनं कोल्हापूर ते गारगोटी ही आम्ही पायी दिंडी काढलेली आहे. माननीय पालकमंत्री यांना पायी दिंडीनं जाऊन निवेदन देणार आहोत. 14 ऑक्टोबर 2024चा जो शासन निर्णय निघाला त्याच्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या विनाअनुदान शाळांना 1 जून 2024पासून वाढीव टप्पा देण्याचं शासनाने मान्य केलं. तशी मंत्रिमंडळ बैठक झाली, त्यानंतर GR निघाला, परंतु त्यामध्ये आर्थिक तरतूद कोणत्याही प्रकारची केली नाही. मागचे 2 अधिवेशनं तरतूद होईल असं वाटत होतं, परंतु झाली नाही. येणाऱ्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये शासनानं आमची मागणी मान्य करावी आणि 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाप्रमाणे त्याची आर्थिक तरतूद करावी या मागणीसाठी आणि हे निवेदन देण्यासाठी आदरणीय पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांच्या निवासस्थानी आम्ही चाललेलो आहोत. कालपासून आमची दिंडी निघाल्या कोल्हापूरपासून, आज या ठिकाणी पोचलो आहे. इथून पुढे प्रवास तसाच चालू राहील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.